काल तर ते कुठून तिकीट मिळू देता नाही.
जनरल फुटेज घेतले का त्यांचे?
पिढी जाईल.
भरणार आहे आपण लोकांचे, आपल्या उमेदवारांचे भरणार आहे.
Clarity of mobile.
नाव
आता काय सांगणार, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची अ, भूमिका काय असणार आहे? कारण आघाडी झालेली आहे, ठाकरे गटातून जागा वाटप अ, आपल्याला करण्यात येणार आहे, काय मागणी असणार जागा संदर्भात?
सन्माननीय राजसाहेब ठाकरेंनी काल मला शिवतीर्थावर बोलवलं होतं. त्या अ, जळगाव शहर मनपा निवडणुकीसंदर्भात साहेबांशी चर्चा झाली. चर्चा आल्यानंतर सन्माननीय राजसाहेबांनी मला ए बी फॉर्म दिलेले आहेत जळगाव शहरासाठी. पंचवीस ए बी फॉर्म मी जळगावला आणलेले आहे आणि अ, महाविकास आघाडीसोबत आमची चर्चा सुरू आहे. त्यात महाविकास आघाडीचे नेते संतोष भाऊ चौधरी, अ, कुलभूषण पाटील, अ, उन्मेषदादा पाटील, करणदादा पवार आणि मनसेचे सर्व शिलेदार त्या ठिकाणी बैठकीला हजर होते. त्यावेळेस अ, सन्माननीय साहेबांनी आम्हाला जो आदेश दिलेला आहे त्या आदेशाप्रमाणे त्यांना आम्ही अठरा जागा मागितलेल्या आहे. अकरा जागांवर ते आम्हाला अ, म्हणजे त्यांनी सांगितले अकरा जागा तुम्ही लढाव्या मनसेकडनं जळगाव शहरात, पण जर सन्मानपूर्वक जर आम्हाला जबाबदारी मिळाली नाही तर आम्ही पंचवीसचे पंचवीस शिलेदार मनसेचे अ, महापालिकेत असतील.